अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, 21 जुलै 2024 या 2024 मधील अत्यंत महत्त्वाचा आणि सगळ्यात मोठा दिवस आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की या 21 जुलैला आलेली आहे या 2024 मधील गुरुपौर्णिमा. बघा, आजपासून म्हणजे 11 जुलैपासून 21 जुलैपर्यंतचा जो कालावधी आहे तो 11 दिवसांचा आहे. प्रत्येक वर्षी आपण गुरुपौर्णिमेनिमित्त 11 दिवस, 21 दिवस किंवा 8 दिवस अगोदरपासून सेवांची सुरुवात करत असतो. बघा, आपल्या गुरूंना प्रसन्न करणारी जर कुठली अत्यंत महत्त्वाची गोष्ट असेल तर ती म्हणजे सेवा. सेवेने आपण आपल्या नशिबात नसलेलंही मिळू शकतो, सेवेने आपण असाध्यही साध्य करू शकतो. खरं तर गुरुपौर्णिमेच्या बऱ्याचशा सेवा मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, मात्र आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आजपासून म्हणजे 11 जुलैपासून 21 जुलैपर्यंत करावीची एक अत्यंत प्रभावी लक्ष्मी प्राप्तीची सेवा सांगणार आहे. बघा, गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला कमळगट्टा माळीवरती हे एक वस्तू अर्पण करायची आहे किंवा कमळगट्टा जी माळ आहे तिला या पद्धतीने तुम्हाला 11 दिवस कंटिन्यू अभिमंत्रित करायचं आहे. या सेवेने तुमच्याकडे माता लक्ष्मी सदैव आकर्षित राहील. या सेवेने माता लक्ष्मी नेहमी तुमच्याकडे प्रसन्न राहील. घरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे, जी दरिद्रता आहे, जी गरिबी आहे ती घराच्या बाहेर जाईल आणि तुमच्या जीवनात पैशांचा ओघ हा चहू बाजूने जुळून येईल. अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे, सगळ्यांसाठी महत्त्वाची आहे. तुम्ही कितीही गुरूंच्या सेवा सुरू केल्या असेल किंवा अजून काही इच्छाप्राप्तीच्या सेवा असेल त्यासोबत ही सेवा तुम्हाला आवर्जून करायची आहे. कारण सगळं जरी असलं तरी आपल्या घरात लक्ष्मीची प्राप्ती असणं खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा घरात लक्ष्मीची प्राप्ती असते तेव्हा घरात सुख येतं, समाधान येतं, आनंद असतो, त्या घरात नेहमी प्रसन्नता असते आणि त्या घरामध्ये नेहमीच पैसा हा खळखळून असतो. पैशांशिवाय खरं तर आपली असंख्य कामं अडून राहतात. किती म्हटलं की पैसाच महत्त्वाचा, तरी लक्षात ठेवा पैशांशिवाय आपलं काहीच घडत नाही. कुणी आजारी पडलं, डॉक्टरकडे आपण जर त्यांना घेऊन गेलो, सगळ्यात अगोदर पेशंटला ॲडमिट करण्याच्या अगोदरच डिपॉझिट मागतात. तुम्ही मुलांचं ॲडमिशन घ्यायला जा, तिथेही पैसा लागतो. म्हणजे प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीत, प्रत्येक गोष्टीत पैसा लागतो. पैशाशिवाय काहीच होत नाही. बघा, जेव्हा तुमच्या घरात माता लक्ष्मी ही प्रसन्न असते, घराकडे माता लक्ष्मी सदैव आकर्षित असते, त्या घरातील जो पैसा आहे तो नेहमी खळखळून असतो. त्या घरातील लक्ष्मी नेहमी स्थिर असते. पैसा येऊन नुसता फायदा नसतो, तर तो स्थिर असणंही खूप महत्त्वाचं असतं. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये कमळगट्टाची माळ ही नक्कीच असेल. अजूनही ज्यांनी घेतलेली नाहीये त्यांना सांगेल की या गुरुपौर्णिमेच्या आत कमळगट्ट्याची माळ आपल्या घरात आवर्जून आणा. कसं <clears throat> आहे, की जेव्हा आपण माता लक्ष्मीच्या सर्व सेवा करतो, माता लक्ष्मीला प्रसन्न करणारे सगळे उपाय करतो, सगळं करतो, घरात लक्ष्मी येते पण पैसा येतो पण, पण तिचं मेन आसनच घरात नसतं, त्यावेळेस ती माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर नसते. आता कमळाचं फूल किंवा कमळगट्ट्याचं बीज ज्याला माता लक्ष्मीचं आसन म्हटलेलं आहे आणि जेव्हा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आसन असतं तेव्हा घरामध्ये येणारी माता लक्ष्मी जी आहे ती नेहमी स्थिर असते. बघा, असं म्हटलं जातं की जेव्हा आपण एक कमलाचं फूल आपली इच्छा व्यक्त करून माता लक्ष्मीला अर्पण करत असतो किंवा माता लक्ष्मीला आपण ते वाहत असतो तेव्हा कितीही कठीण असणारी जी इच्छा आहे ना ती इच्छा पूर्ण होते. पण दररोज आपल्याला हे करणं शक्य नसतं. दररोज कुठून कमलाची फुलं आणणार आणि दररोज कुठून कमलाची फुलं माता लक्ष्मीला अर्पण करणार? मग कमळगट्ट्याची माळ, कमळगट्टा म्हणजे कमळाचं बीज असतं, त्याची एक माळ बनवलेली असते किंवा त्याचं सेपरेट बीजही भेटतात. या कमळाच्या माळेचे तुम्ही जर काही विशेष उपाय केले किंवा ही कमळाची माळ, बघा आपण लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा श्रीयंत्र असेल तर आपण ते कमळगट्ट्याच्या माळेवरती आपण माता लक्ष्मीची मूर्ती फोटो ठेवत असतो, कारण हे 108 मणी असतात आणि असं म्हटलं जातं की हे 108 मणी म्हणजे ही 108 फुलं माता लक्ष्मीला अर्पण करण्याचं पुण्य त्याने आपल्याला लाभतं. शिवाय जेव्हा आसनावरती माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र ठेवता तेव्हा त्या घरात अखंड माता लक्ष्मी ही स्थिर असते, पैसा येतो आणि तो टिकतोही. आता आपल्याला आजपासून म्हणजे आज गुरुवार आहे, आजपासूनच ही सेवा करायची आहे. यासाठी बघा सकाळपासून रात्रीपर्यंत कधी पण ही सेवा करू शकता. यासाठी एक छोटंसं प्लेट घ्यायचं, त्याच्यामध्ये कमळगट्ट्याची माळ ठेवायची, त्यावरती एक चमचाभर दूध घालायचं, त्यानंतर स्वच्छ पाणी घालायचं, गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल घालायचं, या माळेला अभिषेक घालून घ्यायचा. त्यानंतर एक लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आणि ही जी कमळगट्ट्याची माळ आहे ती व्यवस्थित त्या कापडाला पुसून घ्यायची. देवघरात या माळीचं जिथे स्थान असेल त्या ठिकाणी ही माळ व्यवस्थित ठेवून द्यायची. एका वाटीमध्ये कुंकू घ्यायचं आणि त्यामध्ये थोडीशी हळद घालायची. कुंकू हळद मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. ठीक आहे. पाणी घातल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपला जो उजवा हात आहे, या उजव्या हाताचं हे जे बोट आहे या बोटाने प्रत्येक तो जो कमळाचा मणी आहे, कमळगट्ट्याचा जो मणी आहे, 108 मणी असतात, प्रत्येक मण्याला तुम्हाला या बोटाने हळदी आणि कुंकू जे आहे ते तुम्हाला त्या मण्याला लावायचं आहे. लावत असताना तुम्हाला माता लक्ष्मीचा जो कमलात्मक मंत्र आहे या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. बघा, माता लक्ष्मीचा जो कमलात्मक सर्वात सिद्ध मंत्र म्हटला जातो, हा सिद्ध मंत्र ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः.
हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर या बोटाने ते हळदी कुंकू जे आहे ते त्या मनाला लावायचं. पुन्हा या बोटाला थोडं हळदी कुंकू घ्यायचं. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणायचा. पुन्हा दुसरा जो मणी आहे त्या मण्याला हेच कुंकू आणि हळद लावायचं. असं 108 वेळा तुम्हाला माता लक्ष्मीचा हा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि 108 मण्यांना तुम्हाला प्रत्येक एक एक वेळा हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला उदबत्ती घ्यायची आहे, ती ओवाळायची आहे. देवघरात लावलेला जो दिवा आहे तो तुम्हाला त्या कमळाच्या माळेला, कमळगट्ट्याच्या माळेला ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर ही कमळगट्ट्याची माळ अशीच अख्खा दिवसभर आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायची. माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर मूर्ती, फोटो, श्रीयंत्र त्याच्यावरती ठेवून द्यायचा आणि मग दिवसभर तुमचं जे काही काम असेल ते तुम्ही करू शकता. शक्य झालं तर जिथून तुम्ही सेवा कराल म्हणजे आजपासून, तर ही सेवा झाल्यानंतर म्हणजे हळदी कुंकू लावल्यानंतर धूपदीप ओवाळून झाल्यानंतर कापूर पेटवा आणि त्या कापराने माता लक्ष्मीची जी आरती येत असेल ना ती आरती पण करा. दुपटीने तुम्हाला याचा लाभ होईल. आता हे आज झालं, उद्या उठल्यानंतर काय करायचं, सेम याच पद्धतीने आपलं जे काही सकाळचं आहे नित्यक्रम ते आवरलं की त्याच्यानंतर पुन्हा प्लेट घ्यायचं, त्यामध्ये ती माळ काढून घ्यायची, पुन्हा त्यामध्ये थोडंसं दूध घालायचं. सलग 11 दिवस गुरुपौर्णिमेपर्यंत दररोज त्या माळीला अभिषेक घालायचा, दररोज त्या माळीला हळदी कुंकू अर्पण करायचं, धूप दीप दाखवायचं, आरती म्हणायची आणि त्या माळीला हळदी कुंकू अर्पण करून कमलात्मक मंत्राचा म्हणजे कमलात्मक मंत्राचा जप करायचा. असं सलग 11 दिवस जर तुम्ही केलं, 11 दिवसांच्या आत तुमच्याकडे खळखळून माता लक्ष्मी येईल. तुमच्या घरामध्ये पैशांच्या वाटा बंद झाल्या होत्या तर ह्या वाटा खुल्या होतील. घरामध्ये सकारात्मकता येईल, माता लक्ष्मीची कृपा राहील. प्रत्येक इच्छा मनात कितीही कठीण असणारी इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता होईल. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे. हा उपाय तुम्ही आवर्जून करा. गुरुपौर्णिमेपर्यंत माता लक्ष्मीची ही सेवा तुमच्या सर्व सेवांमध्ये सिद्ध सेवा ठरेल आणि तुमच्याकडे माता लक्ष्मी ही प्रसन्न राहील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.